गुरं चारणारे, शेळ्या चारणारे, बकऱ्या चारणारे जी छोटी छोटी मुलं असतात ती अनेकदा पावसामध्ये झोडपली जातात, त्यांची जनावरं झोडपतात. त्यांच्या आयुष्यामध्ये जितका आनंद आहे तितकाच त्रास देखील आहे. हा हिरवागार नटलेला निसर्ग त्यांचा रोजचा सोबती आहे, परंतु याच निसर्गामध्ये कधीकधी त्यांना त्याचा त्रासही भोगावा लागतो. आणि मग अशा बालबुद्धीतून एक कल्पना निर्माण होते आणि ती म्हणजे की असा एक निवारा असावा की पाऊस आल्यानंतर आपल्याला बसता यावं, त्यामध्ये विश्रांती घेता यावी, पावसापासून आपलं संरक्षण व्हावं. म्हणून ह्या पोरांनी हे पहा, इथं पत्र्याचं छोटंसं छप्पर तयार केलं आहे. पहा किती छोटंसं, म्हणजे 2-3 मुलं इथं बसू शकतील असं हे छोटंसं 4 बाय 4चं हे छोटंसं छप्पर तयार केलं आहे. त्यांच्या या प्रयत्नाला, त्यांच्या या यशाला, त्यांच्या या आनंदाला आणि त्यांच्या या समाधानाला सलाम.